नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आज एक महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी टाकतो आहे. जे विद्यार्थी मित्र नवीनच सरकारी कर्मचारी म्हणून रुजू झालेले असतील, किंबहुना जे विद्यार्थी मित्र स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील, तर नेमकी शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना Election Duty कशा पद्धतीने लागते, त्यांना कोणकोणती कामे करावी लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, बरेचसे लोक Election Duty रद्द करण्याचा सुद्धा प्रयत्न करतात, तर ते कशा पद्धतीने रद्द होऊ शकते का, कोणती कारणं आहेत, हे आपण सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पुढील 2-3 महिने हे केवळ इलेक्शन युक्त असे महिने असणार आहेत. याच्यामध्ये नगर परिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका अशा तीनही स्थानिक स्वराज्य संस्था ज्या अतिशय महत्त्वाचा रोल त्या ठिकाणी प्ले करत असतात, तर त्यांच्या निवडणुका होणार आहेत. तर मित्रांनो, आपण काही बेसिक गोष्टी सर्वप्रथम समजून घेऊया. एखाद्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतात, तर त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत त्या निवडणुका पार पडत असतात. आणि विधानसभा असतील, लोकसभा असतील, तर या निवडणुका Election Commission of India, New Delhi यांच्यामार्फत त्या ठिकाणी पार पडत असतात. मग मित्रांनो, राज्य निवडणूक आयोगाने सध्या तर कार्यक्रम डिक्लेअर करून दिलेला आहे. या कार्यक्रमामध्ये सद्यस्थितीमध्ये नगर परिषद आणि नगरपंचायत यांच्या निवडणुका त्या ठिकाणी होऊ घातलेल्या आहेत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो रोल असतो तो निवडणूक निर्णय अधिकारी म्हणजे रिटर्निंग ऑफिसर, RO ज्याला म्हटलं जातं, त्यांचा असतो. आणि त्यांना सहाय्यक म्हणून असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर यांचीसुद्धा नेमणूक त्या ठिकाणी करत असतात. आता मित्रांनो, ज्या महानगरपालिका आहेत किंवा नगर परिषद गट ब दर्जाच्या ज्या आहेत, तर त्या ठिकाणी उपजिल्हाधिकारी यांना रिटर्निंग ऑफिसर शासनाने नेमलेला आहे. आणि जे नगरपंचायत आहे, गट क दर्जाच्या ज्या नगरपरिषदा आहेत, तर त्या ठिकाणी तहसीलदार हे रिटर्निंग ऑफिसर त्या ठिकाणी असणार आहे. कृपया हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, याच्यामध्ये जो महत्त्वाचा रोल असतो तो रिटर्निंग ऑफिसर हे मग तालुक्यातील विविध विभागाचे जे अधिकारी असतात, मग त्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या त्या ठिकाणी निवडणूक ड्युट्या लावत असतात, त्यांचे आदेश त्या ठिकाणी काढत असतात. पूर्ण तालुका जो असतो, तालुक्यातील मग तहसील कार्यालय असेल, पंचायत समिती कार्यालय असेल, कृषी कार्यालय असेल, निबंधक कार्यालय असेल, अशा विविध कार्यालयांमध्ये त्या ठिकाणी विविध जे कर्मचारी कार्यरत असतात, तर त्या कर्मचाऱ्यांना निवडणुकीच्या विविध टप्प्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ड्युटीज त्या ठिकाणी लावल्या जातात. उदाहरणार्थ मित्रांनो, सुरुवातीला जेव्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे नामनिर्देशन पत्र उमेदवार सबमिट करण्यासाठी येत असतात, तर त्यासाठी एक ते दोन पथकांची नियुक्ती त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी करत असतात. याच्यामध्ये स्थानिक तहसील कार्यालयातील कर्मचारी किंवा पंचायत समिती कार्यालयातील कर्मचारी यांचा त्याच्यामध्ये अंतर्भाव असतो. त्याचबरोबर संगणकीय काम करणारे जे काही टेक्नोसॅव्ही कर्मचारी असतात, तर त्यांनासुद्धा पहिल्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी समाविष्ट करून घेतलं जात असतं. त्यानंतर मित्रांनो, नंतरच्या ज्या टीम्स असतात, तर त्याच्यामध्ये SST स्थिर सर्वेक्षण पथक असतं. त्याच्यानंतर VST video surveillance team असते. त्याच्यानंतर अशा विविध फ्लाईंग स्क्वॅड असतं, भरारी पथक ज्याला म्हणतो, की ज्या ठिकाणी आचारसंहितेचा भंग होत असेल तर त्या ठिकाणी हे फ्लाईंग स्क्वॅड जे असतं, तर ते भरारी पथक त्या ठिकाणी तक्रार निवारण करण्यासाठी किंवा जर आचारसंहितेचा भंग त्या ठिकाणी आढळला तर त्यांच्यावर कारवाईसुद्धा केली जात असते. अशा प्रकारच्या विविध पथकांच्या नियुक्त्या त्या ठिकाणी केल्या जात असतात. त्यानंतर मित्रांनो, एकदाच त्या ठिकाणी उमेदवारांना चिन्ह वाटप झालं, त्यानंतर मग निवडणूक निर्णय अधिकारी हे त्या ठिकाणी मतपत्रिका छपाई करून घेत असतात. मतपत्रिका छपाई करण्यासाठी सुद्धा निवडणूक निर्णय अधिकारी असतील, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी असतील आणि काही कर्मचारी मिळून त्या ठिकाणी अतिशय काटेकोरपणे ही मतपत्रिका, त्याचबरोबर उमेदवाराचं वाटप केलेलं चिन्ह या सर्व बाबी तपासून मतपत्रिका छापून घेत असतात. त्यानंतर वेळ येते EVMची. मग मित्रांनो, EVMमध्ये त्या ठिकाणी सेटिंग आणि सिलिंग असे दोन प्रकार केले जातात. म्हणजे जे तलाठी असतात, म्हणजे बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये तहसील कार्यालयांमध्ये एक्सपर्ट असे तलाठी असतात, ज्यांच्या माध्यमातून EVMची जी काही तपासणी असते किंवा फर्स्ट लेवल चेकिंग असते, या सर्व गोष्टी तलाठी यांच्या माध्यमातून केल्या जात असतात. त्याचबरोबर तहसील कार्यालयातील इतर कर्मचारी यांच्या माध्यमातून सुद्धा EVMला त्या ठिकाणी मतपत्रिका चिटकवणे असेल, त्याचं कॅन्डिडेट सेटिंग असेल वगैरे या सर्व बाबी सेटिंग आणि सिलिंग याच्यामध्ये येतात. याच्यामध्ये सुद्धा फार मोठा कर्मचाऱ्यांचा ताफा नेमलेला असतो. मतदान केंद्रनिहाय त्या ठिकाणी EVM machine तयार केले जात असतात, जेणेकरून त्या EVM मशीनमध्ये मतदार हे आपलं मतदान करू शकतात. त्यानंतर मित्रांनो, पुढची महत्त्वाची जी टीम असते ती म्हणजे मतदान केंद्रावर जाणारं पथक. या मतदान केंद्रावर जाणाऱ्या पथकामध्ये मुख्यत्वे करून तालुक्यातील संपूर्ण यंत्रणा, मग त्या ठिकाणी प्राथमिक शिक्षक असतील, माध्यमिक शिक्षक असतील, काही ग्रामसेवक असतील किंवा तालुक्यामधील विविध अशा विभागाचे जे अधिकारी कर्मचारी असतात, तर त्यांना त्या ठिकाणी मतदान केंद्रावर जे काही पथक आपण नेमत असतो तर त्यांच्यासाठी त्यांना अपॉइंटमेंट दिल्या जात असतात. आणि मित्रांनो, या निवडणुकीच्या ड्युट्या ज्या असतात, म्हणजे मतदान केंद्रावरील पथकांच्या ज्या ड्युट्या लागलेल्या असतात, तर त्या मुख्यत्वे करून रद्द करण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले जात असतात. कारण मित्रांनो, मतदान पथक म्हटल्यावर फार मोठी जबाबदारी त्यांच्यावर असते. सगळ्यात मूळ जबाबदारी म्हणजे मतदान दिवसभर त्या ठिकाणी अतिशय विनाविघ्न आणि पारदर्शकपणे पार पाडायचं असतं. मशीनची जबाबदारी असते. न कळत घातलेल्या मनामध्ये असलेल्या भीती असतात या लोकांच्या, मतदान पथकातील कर्मचाऱ्यांच्या. मुख्यत्वे करून बरेचसे शिक्षक लोक असतात, तर त्यांचा देखील प्रयत्न असतो की ही ड्युटी मला लागायला नको. बरेचसे लोक मग आजारपण दाखवतात किंवा बऱ्याचशा लोकांचे काही योग्य कारणं असतात. कुणाचं लग्न असतं, कुणाचं घरी त्या ठिकाणी महत्त्वाचं काही कुणाचं कारण, काही महत्त्वाचं कारण असू शकतं. त्यामुळे जर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना योग्य असं कारण वाटलं तर ते त्यांच्या लेवलला त्या ड्युटीज रद्द करू शकतात. परंतु बरेचसे कर्मचारी हे आनंदाने सुद्धा मतदान पथकातील कर्मचारी म्हणून त्या ठिकाणी ड्युटी करायला तयार असतात. म्हणजे अशा पद्धतीने मित्रांनो, निवडणूक जी असते तर त्या ठिकाणी विविध कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून पार पडत असते. म्हणजे ज्या पद्धतीने आपण म्हणतो की एखादं मोठं लग्न कार्य पार पाडावं, त्या पद्धतीचं निवडणुकीचं कामकाज त्या ठिकाणी पार पाडलं जात असतं. आणि दिवसभर मतदान पूर्ण करून मग हे मशीन जमा करण्यासाठी त्या ठिकाणी तहसील कार्यालय किंवा स्ट्रॉंग रूम ज्या ठिकाणी असते तर तेथे जमा करून मग मतमोजणीसाठी हे मशीन तयार केले जातात. अशा पद्धतीने निवडणूक पार पडते.